दोन हजार तेरा मध्ये तुम्ही सहा हजाराची मागणी करता, दोन हजार चोवीस मध्ये तुमचं सरकार आहे, दहा वर्ष उलटून गेलेत, ताडपत्री वाढली, मजुरी वाढली, soybean च्या खतापासनं बियापासनं सगळ्या गोष्टी वाढल्या, परंतु भाव वाढले नाही. शेतकऱ्याच्या जगण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. निव्वळ सत्ता परिवर्तन करण्यासाठी, स्वतःच्या नेत्यांना खुश करण्यासाठी जर का तुम्ही अशा पद्धतीचे शेतकऱ्यांची फसवणूक करत असाल आणि दोन हजार तेरा मध्ये सहा हजाराची मागणी करून आता सुद्धा तो भाव भेटू शकत नसेल, तर अशा नेत्यांनी त्यांच्या जुबान को लगाम देना जरुरी है. राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आणि भाजपचे नेते पाशा पटेल यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये शेतकरी त्यांना सभा घेऊ देत नाहीयेत, त्यांना विचारतायत soybean soybean soybean, soybean चं काय झालं, soybean भावाचं काय झालं, दोन हजार तेरा मध्ये काढलेल्या दिंडीचं काय झालं, तेव्हा मागितलेल्या सहा हजार भावाचं काय झालं, अशा पद्धतीचे प्रश्न विचारताना शेतकरी दिसत आहेत. त्यामुळे मी आजचं टायटल टाकलेलं आहे की पाशा पटेल जे आहेत त्यांना राजकीय जगणं मुश्किल झालंय का, याच्यावर आपण बोलणार आहोत, त्यांची इनसाइड स्टोरी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पाशा पटेलांबद्दल सांगायचं झाल्यास शेतकरी कुटुंबातून आलेले ते पाशा पटेल आहेत. मुस्लिम कम्युनिटीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे आणि त्यानंतर ते शेतकरी चळवळीमध्ये आले. शेतकरी चळवळीमध्ये कार्यकर्ता म्हणून काम करू लागले, परंतु नंतर शेतीचा, शेतकऱ्याचा, चळवळीच्या नेत्यांचा सगळं हे ऐकून बघून त्यांचा अभ्यास वाढला आणि घरी शेती असल्यामुळं, आजूबाजूचा सगळा समाज शेतकरी असल्यामुळं त्यांच्यामध्ये ती एक जबरदस्त लीडरशिप तयार झाली. त्यानंतर त्यांनी एक शेतकरी कार्यकर्ता ते शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अशी वाटचाल केली आणि त्यानंतर काही काळ ते राष्ट्रवादी Congress पार्टीच्या संपर्कात सुद्धा होते आणि त्यांनी एक निवडणूक सुद्धा लढली, ते निवडणूक ते पराभूत झाले. आणि आपल्याला माहिती आहे की जे शरद जोशी होते, शरद जोशी हे शेतकरी नेते होते मोठे, त्यांनीच पहिल्यांदा ही शेतकरी चळवळ स्वातंत्र्यानंतर इतकी मोठी उभी केली. परंतु त्यांना अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये कृती आयोगाचा अध्यक्ष करण्यात आलं. त्यामुळं शरद जोशी साहेब हे राजकीय भूमिका त्यांनी घेतली किंवा राजकीय पदावर बसले, त्यामुळं त्यांचे शिष्य जे होते सगळेच त्यांनी सुद्धा आपापल्या राजकीय वाटा निवडल्या आणि त्या राजकीय वाटा निवडत असताना पाशा पटेल हे भाजपवासी झाले. भाजपमध्ये गेल्यानंतर ते गोपीनाथराव मुंडे यांच्या संपर्कात आले, त्यांच्या खास मर्जीतले बनले. त्यानंतर भाजपा प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांच्यावर टाकली. त्यानंतर त्यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून घेण्यात आलं. पुढे सप्टेंबर दोन हजार तेरा मध्ये पाशा पटेल यांनी एक दिंडी काढली, ती होती soybean साठी आणि इतर काही मागण्या होत्या. त्या दिंडीमध्ये तात्कालीन भाजपचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस सहभागी झाले होते, भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे ह्या सुद्धा सहभागी झाल्या होत्या आणि पाशा पटेल त्या दिंडीतनं मागणी करत होते दोन हजार तेरा मध्ये की soybean ला सहा हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. त्यांचं भाषण अजूनही माझ्याकडे आहे, त्याच्यामध्ये ते म्हणत आहेत की सध्या बावीसशे भाव मिळतो आहे, म्हणजेच सहा हजार वजा बावीसशे म्हणजे जवळपास अडतीसशे रुपये क्विंटल मागे आमचे हाणल्या जातात, अशा पद्धतीचं ते त्या ठिकाणी बोलत होते. परंतु त्यानंतर BJP ची सत्ता आली, भाजप महायुतीच्या सत्तेमध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. ते मुख्यमंत्री झाल्यानंतर पाशा पटेल यांच्यावर राज्य कृषी मूल्य आयोगाची जबाबदारी टाकण्यात आली. त्यानंतर परत सरकार दोन हजार एकोणीसला गेलं, उद्धव ठाकरेचं सरकार परत पडल्यानंतर अडीच वर्षांनी त्या ठिकाणी महायुतीचं सरकार आलं. त्या महायुतीच्या सरकारमध्ये परत एकदा या पाशा पटेल साहेबांवर राज्य कृषी मूल्य आयोग अर्थात CACP ची जबाबदारी देण्यात आली. आणि राज्य कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षाचं काम असं असतंय की जे काय शेतमालाचे भाव आहेत, मग विद्यापीठ असतील, शेतकरी असेल, कृषी विभाग असेल, या सगळ्यांशी समन्वय साधून एक भावाची शिफारस करायची किंवा शेतमाल कुठलाही असेल राज्यामध्ये घेतला जाणारा, त्याचा उत्पादन खर्च इतका इतका आहे आणि त्याचा उत्पादन खर्च भरून निघून त्याला त्याची रोजीरोटी भागणे भागेल, त्याला नफा मिळेल इतका त्या ठिकाणी भाव मिळाला पाहिजे, या दृष्टीनं ह्या अमुक अमुक भाव आपण दिला पाहिजे अशी शिफारस केल्या जाते. या वर्षीची पाशा पटेल राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी केलेली शिफारस ही सात सहा हजार नऊशे पंचेचाळीस इतकी होती, म्हणजे जवळपास सात हजार आपण पकडू शकतो. आणि सरकारनं भाव हमी भाव जो जाहीर केला तो होता चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. म्हणजेच त्या ठिकाणी आपल्याला जर आकडेवारी सांगायचं झालं तर दोन हजार त्रेपन्न रुपयाचा फरक त्याच्यामध्ये दिसतो आहे. मग तुम्ही त्या पदाला न्याय देताय का, तर नाही देतायत अशी शेतकऱ्यांची भावना आहे. तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक केली अशी शेतकऱ्यांची एक समज झालेला आहे. दोन हजार तेरा मध्ये तुम्ही सहा हजाराची मागणी करता, दोन हजार चोवीस मध्ये तुमचं सरकार आहे, दहा वर्ष उलटून गेलेत, ताडपत्री वाढली, मजुरी वाढली, soybean च्या खतापासनं बियापासनं सगळ्या गोष्टी वाढल्या, परंतु भाव वाढले नाही. शेतकऱ्याच्या जगण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. मात्र तुम्ही आता soybean वर बोलायचं तर तुम्ही बांबूवर बोलायला लागले, बांबूपासून अमुक, बांबूपासून म्हणजे फार तुम्ही बांबूचे अँबॅसिडर झाले, तुम्ही पर्यावरणावर बोलायला लागले, तुम्ही ही पृथ्वी समाविष्ट होईल, संपू म्हणजे संपून जाईल, ऑक्सिजन होईल, कारखाने बंद करावे लागतील, अमुक डमुक सगळ्या गोष्टीवर बोलताय, ते सगळं कळतंय, परंतु आम्ही जगलो तर त्या गोष्टी आहेत ना. तुम्ही ज्याच्या ज्याच्यामुळं तुमचं आंदोलन उभं राहिलं, ज्याच्यामुळं तुम्हाला आमदारकी मिळाली, ज्याच्यामुळं तुम्हाला राज्य कृषी मूल्य आयोगाचं पद मिळालं, तो soybean उत्पादक शेतकरी मरतो आहे. त्याच्या बाजूची भूमिका मांडणं किंवा त्याला जे काय ते क्लिअर करणं हे गरजेचं आहे. आणि इतर लोकांनी सुद्धा यातून बोध घेणं गरजेचं आहे. निव्वळ सत्ता परिवर्तन करण्यासाठी, स्वतःच्या नेत्यांना खुश करण्यासाठी जर का तुम्ही अशा पद्धतीचे शेतकऱ्यांची फसवणूक करत असाल आणि दोन हजार तेरा मध्ये सहा हजाराची मागणी करून आता सुद्धा तो भाव भेटू शकत नसेल, तर अशा नेत्यांनी त्यांच्या जुबान को लगाम देना जरुरी है, नाहीतर शेतकरी त्यांच्या जसे आज पाशा पटेल यांचे वांदे होत आहेत की त्यांना अनेक शेतकरी आमच्या बुलढाण्यातले सुद्धा इतर भागातले शेतकरी फोन करतायत, विचारतायत काय झालं भावाचं, कधी वाढणार भाव, हे सांगा. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे आता उत्तर नाहीये. तर असा सगळा हा पाशा पटेलचा विषय झालेला आहे. त्यामुळं त्यांना हे सगळं जे काय आहे हे आता त्यांना फेस करावं लागणार, कारण की त्यांनी ते आंदोलन उभं केलं होतं आणि त्यानुसार ते पुढं सत्तेमध्ये आल्यानंतर वागलेले नाहीयेत. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद.